नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज पुन्हा एकदा चाललो आपण डोलीवर. डोलीची आपली बोट बघते आलेली आहे तिकडं. दादाचं बसलं नाही येतंय कोण? माणसं आली, माणसं नाही आलेलं. आणि आपली पण बोट आली. कोणची तरी गाडी आणली बोटीन. गाडी आणली बोलल्यानंतर ते आपले मेन जेटीवर उतरवू शकत नाही. मग इथं आता ही ये जेटीवर उतरायला लागेल. हे जेटीवर गाडी उतरवला चान्स आहे. आणि आपली बोट आलेली आहे आणि इकडं काहीतरी हाणलंय सामान. बाईक लय भरती आहे, लय भरती आहे, नवीन भरती जास्त आहे. बाई कोणची? जरा ये माणसाच्या डेअरिंगची कमाल आहे. कोळीवाड्यांचा आपला भगवाला तो चाललाय चालत, वरती चालवीत चालवीत चाललाय. जरा आज खूप वारा पण जास्त आहे. आपण आपल्या लोकेशनला पोचतोय. आज आपण वठाला नाही लावल्या डोली, आज आपण इलीला डोली लावल्या. इलीच्या डोलींचा फरक असतो. इलीच्या डोली तुम्हाला सकाळी जेव्हा पाणी भरण्याच्या अगोदर लावले जातात आणि सवार होण्याच्या अगोदर उचलल्या जातात. वठाचा तसा नसतं. वठाचा कसं आहे, सवार झाला लावल्या जातात आणि खूप निकार गेला उचलल्या जातात. इस्कार जरा जास्त आहे. माणसं आहेत आपली, आपलं काम चालू होईल आता. डोली उचला आता इथं जवळच आपले डोले आहेत. आता पोचलोय आपण आपल्या पहिल्या डोलीवर. पहिली डोल काढणार आहेत आणि जरा इसका जास्तच आहे, पण हे आपल्या गावाच्या बाजूच्या डोली त्या लावू शकतो ना आपण. मला हातावरची मासेमारी आहे, ते आपलं करायलाच लागतं रोजचा रोज. आता डोल खेचायला करंट आहे इथं, भरपूर करंट असतं ना, करंटमध्ये डोल खेचायला फुल हवा टाईट होतं.
करंट असतं, ते करंट मुलं आहे ना भरपूर त्रास होतो डोली खेचायला, कारण ते करंटमध्ये गाठी खेचल्या जातात ना, त्याच्यामुळं खेच सुटत नाही, करसाना सुटत नाही. बघताय लगेच कशी पटापट एके साईडची दोन उडवली, तिकडे लगेच डोल तरती. करंट जरा खूपच जास्तच करंट आहे, करंट मुलं खेचायला लय लय त्रास होतो. ती पोरा कशी आता फुल एक्सपिरियन्स झाला आहे ना, त्याच्यामुळं खेचताना बरोबर. हे बघताय तिकडनं डायरेक्ट पुढून सोरली का पूर्ण डोल तरती आणि डोलीमध्ये तुम्हाला mandeli दिसतात, mandeli अडकलेली दिसतात भरपूर. न खोला पण तरवलाय, खोलन पण भरपूर mandeli दिसतात. ॲक्च्युली असं थोडासा हिसका झाला, ऊन पडला ना मधीनच का mandeli जास्तच पडतात. बघा कशी हलते होडी, कशी हलते बघा. हे बघा, ह्यो आपला खोला आला, सगळी mandeli आली वरती बघा. नुसता मांदेलच दिसतंय, भरपूर मांदेल दिसतंय. mandeli आहेत त्याच्यात bombil मिक्स आहेत. दोघं फुल पॉवरफुल झालं आणि bombil बघताय आणि मस्त एकदम जिवंत bombil तुम्हाला मी दाखवणार आहे. जिवंत bombil बघा आज. बघताय आपला पहिला खोला, दोन्ही डोलीचा पहिला खोला आणि bombil mandeli, फक्त bombil mandeli आणि Dhomi, सोना चांदी मिक्स, फुल सोना चांदी मिक्स आहे बघा. bombil mandeli Dhomi आणि शिंगाली कडक. बघा सगळा सोन्यासारखा चमकतंय. आपले बघताय दुसरी डोल करायला घेतली आणि करड ते आठ टाकताना जास्त डोली. आणि यो आपला पहिली डोलीचा मावरा, जिवंत bombil, जिवंत mandeli, Dhomi, शिंगाली फुल.
पूर्ण डोल तरावली. एकदा तिकडनं आपल्या बोयावरून सोडली ना तर ते पूर्ण तरती होत आहे. मग तरती झाली का आपला ते वटावर मग खेचायला पण बरी पडते. तर तिथं बांधून खेचते, इथे इलीवर वरती खेचता नाही येणार, त्याच्यामुळं डायरेक्ट होडी सोडली जाते. होडी सोडली का ते आपलं खेचायला सैल भेटतं. पूर्ण सगळा म्हणजे जो मच्छी आहे सगळी खाजण आहे तो सगळा झारत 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 खोलत न्यायला लागतं, कारण जेवढा वरती ठेवू तेवढा आपला नंतर तो मग त्याचा वास वगैरे मारतं. जेवढा ठीक आहे म्हणजे टाकायचं असल्यावर ठीक आहे, जेव्हा आपला धंदा उदान संपतो तेव्हा आपण पूर्ण क्लीन क्लीन करतो, धुवून बिवून एकदम क्लीन करतो. सध्या तरी आपल्याला आहे ना थोडं थोडं साफ करायला लागतं. हे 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 मोठा चिंबोरा आला याच्यानं आपल्याला कडक, आणि नारूळ आला यशला, आणि एक कोत्या आलाय, कोत्या
बरं आहे बऱ्यापैकी.
चिंबोरा लोधा आहे, कुर्ली आहे, बघू आता कसे ते. एक सरळी मस्त मोठी
चिंबोराला चेक कर आपले.
चिंबोरा घे रे चिंबोरा,
करता करता आहे. हाय.
खतरनाक आहे पुन्हा, साईज आहे एकदम जबरदस्त,
काका.
एकदम खतरनाक अशी साईज आहे.
ठेवलं त्या.
बघता या डोलीमध्ये आपला रावस पण आलाय आणि तो पण एकदम जिवंत जिवंत रावस. अजून तुम्हाला दाखवतोय, अजून बघू शकता तुम्ही आपला मस्त सोना, समुद्रांचा सोना कोत्या,
टाकते त्याला पेटी.
कोत्या आहे कोत्या.
लाल पेटीत टाक ते.
ए बांध पहिली. आणि दुसरी इकडे बघताय, काय बोलता तुम्ही याला? आम्ही इचारी बोलतो, इचारी आहे. तुम्ही काय बोलता नक्की सांगा, कमेंट फटाफट फास्ट कमेंट. आणि यो असा मावरा म्हणजे bombil बांधलेली आपली मिक्स. यश कष्ट घेते थोडंसं बांधायचं. बघताय जबरदस्त मोठी मोठी कुर्ली भेटली आपल्याला डोलीमध्ये, कडक आहे. दोन डोलींचा खाजर आणि तिसरी डोल खेचायचं काम चालू आहे. मस्त भारी मावरा आहे सगळा मिक्स. kolambi पण आहे आणि या आता डोल घेतली त्याच्यात kolambi पण चांगली आहे, म्हणजे मोठी साईजची kolambi आहे.
असती नाखवा असती mandeli वरतीच बघताय तुम्ही, भरपूर खोल्यांवरतीच mandeli जास्त अडकलेली आहेत. बघताय आपल्या या डोलीचा पण खोला आलाय. मागच्या डोलीमध्ये बघलाय आपण मस्त, म्हणजे भारी एक चिंबोरा आला मेन म्हणजे मोठा फिमेल चिंबोरा आलाय, मोत्या आलाय, बाकी भरपूर वेगळा मावरा आलाय. या डोलीमध्ये बघू आपण काय काय आलाय. याही मस्त सेटिंग करून ठेवली, म्हणजे तो पाईप तिथे टाकलाय, त्याला दुखते पण मस्त सगळा मावरा. पण आज दोघांच्या पावर जरा जास्त आलेली आहे, रात्री पावर मारलेली दिसते दोघंही, त्याच्यामुळे पावर जास्त आहे. दोघंच उचलतात म्हणजे कोणाला त्रास नाही देत. आणि या डोलीमध्ये बघतोय bombil एकदम जबरदस्त आलं आणि त्या बोंबलाची साईज पण जरा खावासारखी झाली, म्हणजे चांगली झाली साईज आता बोंबलांची. बघताय आपल्या तिसऱ्या डोलीचा खाजण काम 25 आहे. चिंबोरी बघताय आणि यश पाटीलनी कशी चिंबोरी दिली, त्याला सवय आहे चिंबोरी धरायची, लय चिंबोऱ्या धरतय तो. कवटाची चिंबोरी बघा बघताय मस्त तीन डोळीनं आणलाय आपला खाजण, आपला मावरा. नाही तुम्हाला कचराच कमी दिसेल, कारण इलीला नॉर्मली कसं असतं, इलीला कचरा कमी येतं, कारण इलीला नॉर्मली समुद्रातलं येतं. वठाला कचरा जास्त काय येतं तर वरचा जो कचरा असतं तो पाणी लागला की खाली उतरतं, त्याच्यामुळे वठाला कचरा जास्त येतं, पिशव्या जास्त येतं. तरी पण मी पुन्हा एकदा सांगेन का विनंती आहे, प्लीज खाडीमध्ये कचरा नका टाकत जाऊ. कुठं डिस्पोजल असेल किंवा कोण गाडी नेत असेल तर तिकडे घेऊन जा, तिकडे टाका, म्युन्सिपाल्टीच्या गाडीमध्ये ठेवा, कचरा टाका, खाडीमध्ये नका टाकू. खाडीमध्ये कचऱ्यामुळं भरपूर प्रदूषण आहे. ते वेळोवेळी मी सांगत असतं, नेहमी नेहमी मी सांगणार, पण शेवटी तुम्ही स्वतःवर कुठली जिम्मेदारी घेणार तेव्हाच ते होणार आहे. चला तुम्ही व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ आनंद घेत राहा. आणि आता मावरा आपला बघते तीन डोळ्यांचा जबरदस्त मावरा, मावरा आता आपण साफ करत आहोत.
यशला
बघताय जबरदस्त मोठा म्हणजे भेटलाय, चावला बघताय, त्याचा बाईट बघताय तुम्ही टोलक्याचा, एवढूसा टोलका आहे. यश हातावाय चावून दाखवाय त्या बारका टोलका आहे तो, जाम जाम ॲग्रेसिव्ह असतो टोलका.
काय ते वाईट
तर चला बघताय मस्त निसाला घेतो ना आता खाजन.
बघा, बघताय जिवंत bombil. असा तुम्हाला जिवंत bombil चुकून पण बघायला भेटत नाही. हा घ्या एकदम जिवंत bombil. मार्केटला भेटतात आपल्याला काही ठिकाणी कलर लावलेले bombil. हे बघा, आणि हे आता सगळेजण मस्त बसलेत मावरा निसाला. मावरा निसाचं काम चालू आहे. सगळा वेगवेगळा काढणार आपण, म्हणजे bombil वेगळे, mandeli वेगळी, Dhomi वेगळी, असा सगळा वेगळा काढणार आहेत. तर ह्यो मस्त आपण सगळा मावरा निसू आणि जाऊ दुसऱ्या परत डोळे आयस परत डोले लावायच्या. बघताय पोरांची मेहनत बघताय तुम्ही, म्हणजे इलीला डोली लावलेल्या त्या कारल्या, आता परत वठाला लावायला चाललं. ही अशी मेहनत असतं. भलेही ते उदान मेहनत करतात पण जाम डेंजर मेहनत करतात. काय बोलणार आता. हे बघताय सगळं निसाचं काम चालू आहे. आता जवळजवळ आपला म्हणजे सुरुवात केली निसाला आणि तो निसून होईल. भरपूर निसाचा आहे सगळा, बोंदी सगळं bombil, mandeli, Vakti, कडक वाकट्या बिकट्या सगळा मिक्स आहे ना, सगळा त्या वेगवेगळा काढतील, सगळा वेगवेगळा काढतील आणि मग तो मार्केटला इथूनच डायरेक्ट मार्केटला संध्याकाळी जातील आज. म्हणजे आता इलीच्या डोली उगवल्यात, परत वटाच्या डोली उगवतील आणि नंतर जातील मार्केटला.
खाली ठेव, खाली ठेव, खाली.
मग व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्त शेअर करा. चला.